आपल्या आयुष्यात आपण सगळेच काही ना काही शोधत असतो. शांती, यश, प्रेम, समाधान. पण मिळतं काय? तक्रारी. असं असंतोष, असमाधान. आपल्याला नेहमी वाटतं जीवन चांगलं नाही आहे, कारण परिस्थिती चुकीची आहे. पण कधी थांबून विचार केलास का? कदाचित परिस्थिती नाही, दृष्टिकोन चुकीचा आहे. अर्जुनाने युद्धभूमीवर आपलं शस्त्र खाली ठेवलं. त्याच्या नजरेत सगळं चुकीचं वाटत होतं. त्याला वाटलं, मी माझ्या लोकांशी लढतोय, हे पाप आहे. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, समस्या युद्ध नाही, समस्या तुझा दृष्टिकोन आहे. युद्ध बघतोयस तो हानी म्हणून, पण मी बघतोय ते कर्तव्य म्हणून. त्या क्षणी अर्जुनाचं आयुष्य बदललं. त्यानं आपला दृष्टिकोन बदलला आणि युद्ध जिंकलं. रामायणात एक अत्यंत खोल प्रसंग आहे. रावणाचं राज्य सुवर्णमय होतं, ज्ञानवान लोकांनी भरलेलं होतं, पण रावणाच्या दृष्टिकोनाने सर्व नष्ट केलं. विभीषण त्याचा भाऊ, त्याचंच रक्त, त्याचाच घरचा, पण त्याचा दृष्टिकोन वेगळा होता. रावणाला राम शत्रू वाटत होता, पण विभीषणाला राम धर्माचे प्रतीक वाटत होता. एकाच घरात जन्मलेले दोन भाऊ, एकाने दृष्टिकोन चुकीचा ठेवला म्हणून पतन झाले आणि दुसऱ्याने दृष्टिकोन योग्य ठेवला म्हणून अमरतत्व मिळालं. अर्जुनाने विचारलं, प्रभू, रावण इतका विद्वान होता तरी का पडला? कृष्ण म्हणाले, कारण त्याने जग बघितलं अहंकाराच्या नजरेतून आणि विभीषणाने तेच जग बघितलं धर्माच्या नजरेतून. जग तसंच असतं, पण तुझी दृष्टी ठरवते तू देवाकडे जातोस की विनाशाकडे. जेव्हा रावण रणांगणात पडला, रामाने लक्ष्मणाला सांगितलं, जा त्याच्याकडून ज्ञान घे, कारण पतन झालेला सुद्धा शिक्षक असतो. लक्ष्मण गेले, पण रावणाने उत्तर दिलं नाही. ते परत आले. राम म्हणाले, लक्ष्मण, तू नम्रतेने विचारलं नाहीयेस, जाऊन त्याच्याकडे नतमस्तक हो. लक्ष्मण गेले आणि विचारलं, महाराज, तुम्ही इतके ज्ञानी तरी का पडलात? रावण म्हणाला, मी चुकीचं काही केलं नाही, पण मी सगळं योग्य समजून गेलं. माझा दृष्टिकोन चुकीचा होता. कृष्ण म्हणाले, पाहिलंस ना अर्जुना, चूक कृतीत नव्हती पण विचारात होती. जेव्हा विचार स्वार्थी होतात तेव्हा योग्य कृतीसुद्धा चुकीची ठरते आणि जेव्हा विचार पवित्र असतात तेव्हा कठीण परिस्थितीही संधी बनते. रामायणातलं प्रत्येक पात्र हे दृष्टिकोनाचं उदाहरण आहे. राम संयमाचा दृष्टिकोन, सीता श्रद्धेचा दृष्टिकोन आणि हनुमान सेवाभावाचा दृष्टिकोन, रावण अहंकाराचा दृष्टिकोन. आणि श्रीकृष्ण पुढे म्हणाले, एकदा एका राजाने आरसा विकत घेतला. दररोज तो स्वतःचा चेहरा बघायचा आणि म्हणायचा, आज मी थकलोय, आज मी दुःखी दिसतोय. एके दिवशी दरबारी जोकर म्हणाला, महाराज, आरशात बदल दिसत नाही, कारण आरसा चुकीचा नाही, तुमचा दृष्टिकोन आहे.
त्या दिवशी आरशान राजाने आरशात हसतस्मित केलं आणि अचानक त्याला स्वतः सुंदर वाटला. कृष्ण म्हणाले, जग म्हणजे तोच आरसा आहे. तू जसा बघशील तसंच ते तुला दिसेल. रामायणातलं अजून एक अद्भुत उदाहरण म्हणजे हनुमानांचं. त्याला जेव्हा सांगितलं समुद्र ओंडा ओलांडायचं आहे, तेव्हा सगळ्यांना वाटलं अशक्य आहे. पण हनुमान म्हणाले, अशक्य नाही, अवघड आहे, पण शक्य आहे. फरक फक्त दृष्टिकोनात होता. त्याने विचार बदलला आणि समुद्र ओलांडला. कृष्ण म्हणाले, जेव्हा तू विचारतोस हे शक्य नाही, तेव्हा विश्व शांत राहतं. पण जेव्हा तू म्हणतोस मी प्रयत्न करीन, तेव्हा विश्व तुझ्यासाठी काम करू लागतं. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगितलं, तू बदललायस अर्जुना, कारण तू परिस्थितीकडे आता वेगळ्या नजरेने पाहतोयस. शत्रू आता तुझे शत्रू नाहीत, ते तुझ्या कर्तव्याचे साधन आहेत. कृष्ण पुढे म्हणाले, जो दृष्टिकोन बदलतो तो नियती बदलतो. आणि कृष्ण म्हणाले, जीवन बदलायचं असेल तर प्रयत्नांपूर्वी विचार बदल, कारण तुझा विचार तुझं भविष्य घडवतो. तू जर प्रत्येक अडचणीत धडा पाहिलास तर आयुष्य तुला तोडू शकणार नाही. ते पुढे म्हणाले, रामायण रामाने परिस्थिती बदलली नाही, पण दृष्टिकोन बदलला. वनवास शाप नव्हता, तो कर्तव्याचं साधन झाला. आज आपणही रामांसारखेच आहोत. आपल्याकडे अडचणी आहेत, पण आपण त्यांना समस्या म्हणून बघतो, शिक्षक म्हणून नाही. जर तू म्हणालास का मी, तर दुःख वाढेल. पण जर तू म्हणालास काय शिकायचं, तर जीवन बदलून जाईल. कृष्ण म्हणाले, अर्जुना, तू जग बदलू शकत नाहीयेस, पण तू स्वतःला बदलू शकतोस. आणि जेव्हा तू स्वतःचा दृष्टिकोन बदलतोस, तेव्हा जग तुला नवीन वाटतं. रावाने रावणाने जग बघितलं द्वेषाने, म्हणून तो नष्ट झाला. आणि रामाने जग बघितलं प्रेमाने, म्हणून तो अमर झाला. तू कोणत्या नजरेने जग बघतोस तेच ठरवतं तुझं जीवन किती सुंदर होईल. तक्रारींनी नाही, दृष्टिकोनाने जीवन बदलतं. म्हणून परिस्थिती नाही, तुझी नजर बदल, जग आपोआप सुंदर दिसेल.